नमस्कार, आपण पाहत आहात महाराष्ट्र नाडी लाईव्ह. आज संपूर्ण जगभरात रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी होत आहे. ठिकठिकाणी मिरवणुका आणि जयघोष सुरू असतानाच अर्धापूर शहरातील भारतीदेवी प्राथमिक आश्रमशाळेत महाराष्ट्र नाडी लाईव्ह आणि बळीराजा ऑनलाईन सर्व्हिसेस व युवा ग्रामीण पत्रकार संघाच्या वतीने शिवरायांना अनोख्या पद्धतीने अभिवादन करण्यात आले. केवळ घोषणा न देता शिवरायांच्या विचारांची अंमलबजावणी करण्यासाठी महाराष्ट्र नाडी लाईव्ह, बळीराजा ऑनलाईन सर्व्हिसेस आणि युवा ग्रामीण पत्रकार संघांनी एकत्र येत आश्रमशाळेतील गरजवंत विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप केले. यावेळी भारतीदेवी प्राथमिक आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांना वही आणि पेन देऊन त्यांना त्यांच्या शैक्षणिक प्रवासाला बळ देण्यात आले. या सामाजिक उपक्रमावेळी महाराष्ट्र नाडी लाईव्हचे मुख्य संचालक अमोलजी ठेंगे, बळीराजा ऑनलाईनचे संचालक नवले सर आणि भाग्यशेष वार्ताचे संचालक आनंदराव शिंगारे सर यांची प्रमुख उपस्थिती होती. तसेच महाराष्ट्र नाडी लाईव्हचे कार्यकारी संपादक साहेब द सरोदे, युवा ग्रामीण पत्रकार संघटनेचे तालुका अध्यक्ष शंकररावजी ढगे, हिंदी मराठी पत्रकार संघटनेचे प्रशांत वागुतकर आणि सामाजिक कार्यकर्ते केशवजी जाधव व माधव लढे यांनी देखील या कार्यक्रमात सहभाग नोंदवला. शिवजयंतीच्या निमित्ताने हातात लेखणी देऊन रयतेच्या लेकरांना सुशिक्षित करणे हीच शिवरायांना खरे अभिवादन असल्याची भावना यावेळी संचालकांनी व्यक्त केली. शाळेतील शिक्षक आणि विद्यार्थ्यांनी या उपक्रमाचे मनापासून स्वागत केले. प्रशासकीय पारदर्शकतेपासून सामाजिक बांधिलकीपर्यंत महाराष्ट्र नाडी लाईव्ह नेहमीच जनतेच्या सोबत आहे. धन्यवाद.